प्रोफेसर रामराव.
कोण? ठाकूर भानु प्रताप? अरे, तू माझ्या पाठीमागे का लागलास? अरे, मला बर्बाद करून तुला शांती मिळाली नाही?
प्रोफेसर रामराव, अरे आता तू फक्त बर्बाद झालास, पण होळी पेटायची अजून बाकी आहे. अब आगे आगे देखते क्या, धीरे धीरे होता है क्या?
अरे, तुझ्यासारख्या नालायक माणसाशी बोलायला वेळ नाही. सोड माझी वाट. अरे, जाऊ दे मला.
वा प्रोफेसर वा. अरे, एवढा घडू नाही अजून घमेंडीत.
अरे, घमेंड तर तुझ्यासारख्या माणसाला, मला नाही.
प्रोफेसर रामराव, अरे तोंड सांभाळून बोल, नाही तर.
अरे, नाहीतर काय करणार? काय करणार माझ्या? अरे, तू तर रंग बदलणाऱ्या सरड्याची जात आहेस. अरे, समोरासमोर येऊन तू रडू शकत नाही. फक्त पाठीमागून वार करणारा, वार करणारा माणूस आहेस तू.
प्रोफेसर शामराव, अरे तुम्ही ओळखलं नाहीत मला.
अरे, तुला चांगला ओळखून आहे मी. अरे, डाव साधून पाठीमागून वार करणारा आहेस तू. नामर्द आहेस, नामर्द.
प्रोफेसर!
अरे, ओरडू नकोस. ठाकूर भानु प्रताप.
प्रोफेसर रामराव, अरे याचा परिणाम चांगला होणार नाही. अरे आता बघ उघड्या डोळ्याने. अरे तुझ्या संसाराचा विध्वंस.
अरे जा रे जा. अरे तुझ्यासारखे कित्येक पाहिले या प्रोफेसर रामरावने. कोण अंकल? आपण? गंगाधर?
अरे तू, अरे एवढे दिवस होतास तरी कुठे? अंकल, हो, मला काही विचारू नका.
अरे गंगाधर, अरे काय गुंड्याप्रमाणे दाढी वाढवलास?
अंकल, सारं जाऊ द्या हो. आधी माझी आरती कशी आहे ते सांगा. ती आनंदात आहे ना?
नाही बोल नाही. अरे ती कशी असणार रे बाबा, कशी असणार? अरे देवाने तिला फक्त दुःख दिला ना, दुःख दिला रे, दुःख दिला. अरे प्रशांतच्या प्रियेतला खून झाला रे, खून. अरे माझा सदानंद, अरे निर्दोष असून अरे त्याला अटक झाली रे, अटक झाली. अरे दारूच्या नशेत रंगला रे, दारूच्या नशेत रंगला.
नाही नाही, अरे मी हे काय ऐकतो? अरे सारं हे माझ्यामुळे घडलं.
अरे गंगाधर, तू गप्प का आहेस? अरे बोल ना, अरे बोल गंगाधर, बोल.
काही नाही अंकल, पण तुमची माझी भेट झाली म्हणून माझ्या आरतीला सांगू नका.
नाही सांगणार. अरे पण तू आतल्या भेटीला काय येत नाही?
अंकल, वेळ मिळताच नक्की येणार.
ठीक आहे गंगाधर, मी जरा कामात आहे, मला निघायला हवं.
ठीक आहे मग. देवा परमेश्वरा, अरे मी पापी आहे, एक पापी. अरे मोठा भाऊ असून अरे मी तिच्या लग्नात सहभागी होऊ शकलो नाही. मी किती पापी आहे रे. पण ही नियती ही माझ्यासोबतच का असे खेळ खेळते?
ये बाई ये, अव ये बाई ये ना ग. अव ये बाई ये.
काय?
अरे काय झालं तुला असं बोंबा मारायला? आणि का बरं तू माझ्या मागे मागे असं रोड येते?
का म्हणून सांगू ग तुला? नाही सांगणार.
मग कशाला येतोस माझ्या मांग? तुझं कोणतं काम आहे असं माझ्या मागे यायचं?
अरे वा बाई वा, साला तुझी तर कमालच झाली. आम्ही फिरतो तुझ्या मांग मांग आणि तू ह्या एका नोकरा संग मजा मारून राहिले.
अरे मला सांगा, आता तुम्हाला काय हवं?
होय हो रामा राम, मी जास्त म्हणतो तुम्हाला काय हवं? हो, आम्हाला बायको हवी आहे ते तू चल बाई चल. आता आपण उरकूनच टाकू त्याला न माहीत करता. फक्त तू हो म्हण.
मला ना तुमचं काहीच पटत नाही.
अयो रामा रामा रामा, शाला मी म्हणतो या मृत्यूशी लगीनच उरकून टाक आपलं. हे काय खरं ते पैसे वाला पैसे वाला हा किती सांगलो ते पैसा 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 पैसा. हा
अरे बापरे, मी तर सर्वांनाच आवडायला लागली का?
का नाही आवडशील तू?
ओ बाई चल लवकर, विचार कशाला करते?
वा रे वा, अशी कशी येणार ती? वादा केला माझ्याशी, बायको माझीच होणार म्हणून.
अबे शाला हा तरी किती बदमाश आहे शाला. अयो रामा रामा, मंदीच आपला टाकते, मंदीच आपला टाकते, मंदीच आपला टाकते. शाला आमचा काही जमून देतच नाही. बरं जान्हवीबाई, आम्हीच होतो जी, आपण लग्न करून टाकू यांना, दोघांनाही कट करून टाकू जी, आपण लग्न करून टाकू जी.
अबे साल्या मुत्री,
अबे चांगला बोल, चांगला बोल, चांगला बोल, बुत्तू बुत्तू.
अबे बाई तुमची कोणाचीच नाही होणार, फक्त होणार तर माझीच. चल बाई आता आपण लग्न सांगा लवकर.
अरे थांबा थांबा, असं भांडू मी तुम्हाला हवी आहे ना? पण मी जसं सांगाल ना तसं तुम्हाला तिघांना वागावं लागेल.
सांग बाई, मी तयारच आहे.
हो, मी तयार आहे.
अरे साला का मी तयार होतो का? मी तयार.
आई तयार आहे.
तुम्ही दोघे सारख्या सारख्या अंतरावर राहा.
हो बाई हो, आम्ही सारख्या सारख्या अंतरावर राहतो.
हा. अरे मस्त जमला आता शाला, मस्त जमला. बाई, माझ्याकडे बाई, हा, हा.
थांबा, थांबा, 2 मिनिट थांबा. आणि आता ज्याला मी हार टाकीन, त्याचीच मी होणार.
हा. हा. अरे वा.
बाई, तू त्याची होणार, मी काय ती झक मारणार?
हा, तू घाई करू नकोस, तुला पण सांगते. हे घ्या, हे घ्या.
अरे वा.
तुम्ही दोघेही डोळे बंद करा.
डोळे बंद करायचे?
हो.
करायचे?
हो, डोळे बंद करा. मी एक, दोन, तीन म्हणेन.
मग बाई, मग.
जो कोणी माझ्या गळ्यात हार टाकेल,
तू फक्त मग.
मी त्याचीच होणार.
माझीच होणार. अबे, माझीच होणार. माझीच होणार. अबे, माझीच होणार.
चला, दोघेही डोळे बंद करा.
हा, आता कसे ठेवले तर?
एक, दोन, तीन.
अयो, रामा, रामा, रामा. अयो, रामा, रामा, रामा. अरे बाई, माझीच झाली रे, बाई, माझीच झाली रे.
बाई, माझी झाली
रे, बाई, माझी
अबे साल्या हरामखोरा! सोड मला! अबे सोड मला, सोड! अबे साल्या, चांदीबाई पळून गेली!
कशा सोडेल तुला, कशा?
अबे चांदीबाई पळून गेली का बे मुत्रिया? अबे मूर्खा! चांदीबाई पळून गेली बे.
शाला, तुझ्यामुळं झाला.
अबे तुझ्यामुळं झाला, माझी माझी करत राहिला. चल साल्या आता. आता लवकरात लवकर पळून गेली. चल आपला काम झाला.